मराठा आरक्षणासाठी छेडलेल्या आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्र सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला. 2 सप्टेंबर 2025 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून काढलेल्या शासन निर्णयानुसार आता प्रमाणपत्र गाव पातळीवर समित्या गठीत करण्यात आल्या आहेत. गाव पातळीवर समितीचे सदस्य कोण असतील ते आपण पाहूया. तर पहिल्या एक नंबरला असतील ग्राम महसूल अधिकारी, दुसरे असतील ग्रामपंचायत अधिकारी आणि तिसरे असतील सहाय्यक कृषी अधिकारी. या समितीमार्फत अर्जदारांनी केलेल्या kunbi मराठा kunbi किंवा kunbi मराठा प्रमाणपत्राच्या छाननीची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. तर अर्जासाठी आवश्यक असणारे कागदपत्र कोणते असतील ते आपण पाहूया. तर त्याच्यामध्ये प्रकार 1 अ आहे, अर्जदार भूधारक, भूमिहीन, शेतमजूर किंवा बटईने शेती करणारा असल्यास त्याबाबत जमीन धारकतेचा पुरावा द्यावा लागणार आहे. तर त्याच्यामध्ये दुसरा प्रकार आहे प्रकार 2, वरील पुरावा नसल्यास अर्जदाराने 13 ऑक्टोबर 1967 पूर्वी त्यांचे पूर्वज त्या स्थानिक परिसरात राहत होते याबाबत प्रतिज्ञापत्र जोडणे आवश्यक आहे. तर प्रकार तिसरा आहे, अर्जदाराच्या कुटुंबातील किंवा नातेसंबंधातील कोणाला आधीपासून kunbi जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्यासंबंधी नातेसंबंध सिद्ध करणारे प्रतिज्ञापत्र सादर करावे लागणार आहे. तर प्रकार चौथा आहे, याशिवाय इतर पूरक पुरावे तसे जुनी कागदपत्रे, उत्पन्न दाखले, शालेय दाखले अर्जासोबत जोडता येणार आहेत, म्हणजे त्यांचा पुरावा द्यावा लागणार आहे. तर आपण पाहूया अर्जाची प्रक्रिया कशी राहणार आहे. तर नागरिकांनी सर्व आवश्यक कागदपत्रासह तहसील कार्यालयातील तालुकास्तरीय समितीकडे अर्ज करायचा आहे. त्यानंतर तालुकास्तरीय समिती प्राथमिक छाननी करून अर्ज गाव पातळीवरील समितीकडे पाठवेल. त्यानंतर स्थानिक समिती अर्जदाराची चौकशी गावातील ज्येष्ठ नागरिक, पोलीस पाटील इत्यादीच्या उपस्थित करून अहवाल तयार करेल. त्यानंतर हा अहवाल पुन्हा तालुकास्तरीय समितीकडे पाठवला जाईल. त्यानंतर तालुकास्तरीय समिती अहवालाचा अभ्यास करून अर्जावर शिफारस करेल. अखेरीस सक्षम प्राधिकरणाकडून जात प्रमाणपत्र जारी करण्यात येईल. तर ही माहिती कशी वाटली तुम्हाला आम्हाला नक्की सांगा कमेंट करून आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ती घंटी दाबायला पण विसरू नका. Thank.